नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण शेवग्याच्या शेंगाचा झणझणीत रस्सा बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी एक पाव शेवग्याच्या शेंगा निसून घेतल्या आहे. आता घेतलेल्या शेंगा आपल्याला एका भांड्यामध्ये टाकून घ्यायच्यात. आता या शेंगाचा उग्रवास काढण्यासाठी आपल्याला या शेंगामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आणि आपल्या शेंगा पाण्यामध्ये बुडेल इतपत आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे. गरम पाण्यामध्ये शेंगा आणि मीठ मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आता ह्या शेंगा आपल्याला या गरम पाण्यामध्ये पाच मिनटं झाकून बाजूला ठेवून द्यायच्यात आणि तोपर्यंत आता आपण मसाला भाजून घेऊया. तर मसाला भाजण्यासाठी गॅसवर मी तवा ठेवला आहे. तव्यावरती एक उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा भाजण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचे आणि तेलामध्ये सतत असा चमच्याने हलवत हा कांदा छान ब्राऊन रंगाचा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल कांदा ब्राऊन रंगाचा आता भाजून झाला आहे. भाजलेला कांदा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर तव्यावरती दोन चमचे खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे आहेत. खोबरे भाजण्यासाठी सुद्धा यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि खोबरे ब्राऊन रंगाचे भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी खोबरे ब्राऊन रंगाचे भाजून झाले. आता यामध्येच आपल्याला एक चमचा फुटाण्याची डाळ टाकून घ्यायची, त्याचबरोबर एक चमचा शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता फुटाण्याची डाळ आणि शेंगदाणे खोबऱ्यासोबत परत छान ब्राऊन रंगाचे भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल खोबऱ्यासोबत फुटाण्याची डाळ आणि शेंगदाणे छान भाजून झाले आहे. आता या मसाल्यामध्येच आपल्याला एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे, एक चमचा तीळ आणि थोडंसं यामध्ये दगडफूल टाकून घ्यायचे. आता हे सगळे मसाले परत आपल्याला मीडियम आचेवर दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचे. तीन मिनटानंतर इथे तुम्ही बघू शकाल आता हे सर्व मसाले व्यवस्थित भाजून झाले आहे. आता भाजलेले सगळे मसाले ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तव्यावरती एक चमचाभर तेल टाकायचे. तेलामध्ये एक तेजपान, दोन दालचिनीचे तुकडे, एक मसाला विलायची, एक स्टार फूल, तीन ते चार लवंग, तीन ते चार काळी मिरी टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चार ते पाच लाल सुक्या मिरच्या टाकायच्यात आणि हे सगळे मसाले एक ते दोन मिनटं असे भाजून घ्यायचे. दोन मिनटात बघू शकता मसाले भाजून झाले. आता भाजलेले हे मसालेसुद्धा ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि भाजलेले सर्व मसाले आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि या मसाल्यासोबतच आपल्याला दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, दोन ते तीन अद्रकचे तुकडे आणि थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला हे मसाले पाणी न टाकता ग्राइंड करायचे आणि त्यानंतर थोडं पाणी टाकून मसाले ग्राइंड करून घ्यायचे. तर इथे मी मसाले ग्राइंड करून घेतले. बघू शकता एकदम स्मूथ असं मसाल्याचं वाटण तयार झालं.
त्यानंतर गॅसवर मी कुकर ठेवला आहे आणि कुकरमध्ये पाच ते सहा चमचे तेल टाकून घेतले. आता या तेलामध्ये आपण जे मसाल्याचं वाटण तयार केलं आहे ते सर्व टाकून घ्यायचे. मसाल्याचं वाटण तेलामध्ये मिक्स करायचे आणि अगदी तेल सुटेपर्यंत आता हा मसाला आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मसाला मी चार ते पाच मिनटं परतून घेतला आहे. बघू शकता आता मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता या मसाल्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. आता हळद मसाल्यामध्ये मिक्स करायची आणि अशी थोडीशी मसाल्यासोबत हळद परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर आता या मसाल्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेतले आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसाला काढून या मसाल्यामध्ये मी टाकून घेतला आहे. आता पाणी टाकल्यानंतर मसाला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपला मसाला आता व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आता यामध्ये आपण ज्या शेवग्याच्या शेंगा पाण्यामध्ये ठेवल्या होत्या त्या पाण्यामधून काढून आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायच्या. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला एक चमचाभर मीठ टाकून घ्यायचे. मीठ आणि शेवग्याच्या शेंगा या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे. मिक्स करून झाल्यानंतर मीडियम आचेवर आपल्याला या कुकरवरती दोन ते तीन मिनिटांसाठी एक प्लेट ठेवून द्यायची आहे. तीन मिनिटांनंतर परत प्लेट काढून घ्यायची आणि तीन मिनिटांनंतर बघू शकता मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. तर परत एकदा मसाला आणि शेवग्याच्या शेंगा मिक्स करून घ्यायच्या आणि त्यानंतर आता ग्रेव्हीसाठी यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर थंड पाणी न घालता इथे आपल्याला कोमट पाणी वापरायचं आहे. तर इथे मी एक ग्लास इतकं पाणी टाकून घेतले आणि पाणी टाकल्यानंतर आपला मसाला आहे तो या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अजून थोडीशी ग्रेव्ही घट्ट वाटत आहे, त्यामुळे इथे मी अजून थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आता या भाजीची ग्रेव्हीची थिकनेस बघू शकता, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही अशी ठेवलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला या कुकरचं झाकण लावून घ्यायचे आणि मध्यम आचेवरती फक्त आपल्याला या कुकरची एक सिट्टी काढून घ्यायची आहे. कुकरची एक सिट्टी झाल्यानंतर इथे मी कुकर थंड करून घेतला आहे. आता झाकण उघडून बघूयात. तर बघू शकता एकदम मस्त अशी आपल्या भाजीच्या वरती तर्री आलेली आहे आणि भाजीची ग्रेव्ही बघू शकता एकदम मस्त अशी झाली आहे. भाजीला रंगही खूप छान आलेला आहे. तर आता या भाजीतील शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहे की नाही ते बघूयात. तर इथे बघू शकता शेवग्याच्या शेंगासुद्धा एकदम छान शिजलेल्या आहे. तर एकदम परफेक्ट अशी आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी या ठिकाणी तयार झाली आहे. तर माझ्या पद्धतीने अशी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.